नमस्कार, PariPurn Artsमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण छान सुंदर डिझाईनचं लांब मंगळसूत्र बनवणार आहोत. तर गोल्डन मणी घेतलेले आहे ती मी अशा मोठे, आणि त्यानंतर मंगळसूत्राची वाटी घेतलेली आहे. छोटे मणी लागणार आहेत आपल्याला, आणि हे जे रेड कलरचे मणी आहेत ते घेतलेले आहेत पाईप. हे हे क्रिस्टल मणी घेतलेले आहेत मी. आणि त्यानंतर काळे मणी मोठ्या साईजचे आणि काळे मणी छोट्या साईजचे. तर आपण बनवायला सुरू करूया. हे बघा, आता इथे मी दोन पदर घेतलेले आहेत ते आणि ज्वेलरीच्या सुया बांधून घेतलेल्या आहेत ते अशा पद्धतीने दोन दोन्ही पदरांना. आणि त्यानंतर आपल्याला स्क्रू वळून घ्यायचा आहे. तर कोणताही स्क्रूचा एक पार्ट आपल्याला सुरुवातीला वळून घ्यायचा आहे. आता एका पदरामध्ये आपल्याला काळे मणी टाकून घ्यायचे आहे ती बारीक साईजचे, आणि मागच्या साईडला जरा जास्तीच मणी टाकायचे आहे ती. दोन्ही पदरामध्ये आपल्याला सेम मणी टाकून घ्यायचे आहे ती. काळ्या मण्यानंतर आपल्याला छोट्या साईजचा गोल्डन मणी, मोठा मणी आणि परत छोट्या साईजची मणी टाकून घ्यायची आहे ती. आता आपल्याला मणी ओवायचे आहे ते हे तीस मणी टाकलेले आहे ती. तुम्हाला यापेक्षा लांब हवे असतील तर तुम्ही यापेक्षा जास्त लांब ओवू शकता. आता इतके ठीक आहेत हे बघा, हे तीस तीस मणी आहे ती दोन्ही पदरामध्ये. परत आपल्याला हे जे गोल्डन मणी आहेत ते इथे पुढे टाकून घ्यायचे आहेत. तर असे जे आहेत ते आपण पाच टाकून घेणार आहोत आणि मग मंगळसूत्र ओवायचं आहे. काळ्या मण्यांनंतर परत आपल्याला गोल्डन मणी आणि परत हे काळे मणी ओवून घ्यायचे आहे ती. तर हे जे गोल्डन मणी टाकलेले आहेत हे पाच टाकायचे आहेत आपल्याला इकडे पण. बघा, आता यानंतर गोल्डन मण्यामध्ये मोठे काळे मणी टाकून घेतलेले आहे ती. तर हे जे गोल्डन मणी आहेत ते नऊ टाकलेले आहे ती. तर दोन्ही पदरांमध्ये आपल्याला सेम ओवून घ्यायचे आहे ती. तर ह्या मण्यानंतर आपल्याला मंगळसूत्र ओवायचं आहे. तर इथे मी ओवूनच घेतलेला आहे, रेड मणी टाकलेला आहे सुरुवातीला. हे बघा, हा जो रेड पाईप आहे टाकलेला आहे, चमकीचा मणी, त्यानंतर गोल्डन मणी आणि ही मंगळसूत्राची वाटी टाकलेली आहे. परत आपल्याला गोल्डन मणी टाकलेले आहे काळा मणीमध्ये आणि परत एक मणी मोठा मंगळसूत्राची वाटी, गोल्डन मणी आणि काळा मणी टाकलेला आहे हा इथे आणि रेड मणी, अशा पद्धतीने हे बनवून घेतलेलं आहे. तर यानंतर मी पुढे हे मणी ओवून घेते आणि परत आपल्याला जसं आहे ह्या साईडला बनवलेलं तसं पूर्ण बनवून घ्यायचं आहे, कारण खूप वेळ जातो.
आणि व्हिडिओ पण खूप मोठा होतो म्हणून हे बघा आता मी हे बाकीचं आहे ते ह्या साईडला पूर्ण असंच असं बनवून घेते. हे बघा आपली सुंदर अशी डिझाईन तयार झालेली आहे. नाजूक, सुंदर आणि खूप छान दिसते. तर व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.